आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आरक्षणासाठी मुस्लिम बांधवाचे साखळी उपोषण सुरूच आहे. मुस्लिम समाजास मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना आरक्षणाची अत्यंत गरज आहे. देशातील व पर्यायाने महाराष्ट्रातील मुस्लिम समाज शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात मागास आहे. सामाजिक न्याय या भूमिकेतून या समाजाचा सर्वांगीण विकास होणे अत्यंत गरजेचे आहे. मुस्लिम समाजाच्या अनेक मागण्यांपैकी माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलेली शैक्षणिक क्षेत्रातील 5% आरक्षण ताबडतोब लागू करण्यासाठी आवश्यकता आहे. मुस्लिम समाजास आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी मागील 4 दिवसापासून परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील उपोषण मैदानात बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. साखळी उपोषणास पाठिंबा म्हणून माजी नगरसेवक पठाण नाजनीन खान, शकील खान पठाण यांनी पाठिंबा दर्शविला. मुस्लिम समाजातील महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच नवयुवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून सुरू असलेल्या साखळी उपोषणास पाठिंबा दर्शवावा असे आवाहन देखील माजी नगरसेवक पठाण नाजनीन खान यांनी केले. माध्यमांशी बोलताना मत व्यक्त केले. यावेळी मुस्लिम समाजातील बांधव उपस्थित होते. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मोहिउद्दीन नगरसेविका आहे. गेल्या 4 दिवसापासून, मागील 4 दिवसापासून इथे साखळी उपोषण चालू आहे आणि माझं एक आव्हान आणि अपील आहे परभणी शहराच्या महिलांना, बंधू भगिनींना आणि स्पेशल म्हणजे महिलांना, जे मोठमोठ्या पोस्टवर वेल क्वालिफाईड महिला आहेत, जे संघटनेमध्ये काम करत आहेत, जे जॉब करत आहेत, कोणत्याही पार्टीमध्ये, कोणत्याही पक्षामध्ये असो, त्यांनी इथे येऊन आरक्षणासाठी जे इथे बसलेले काम करायलेत, आरक्षणासाठी बसलेले काम करायलेत, मागणी करायलेत, तुम्ही इथे येऊन त्यांना प्रोत्साहित करावे. ते काही कोणत्याही पक्षाचे असो, कारण हा कोणताही एखादा पॉलिटिकल प्रोग्राम नाही आहे. हे समाजासाठी आपली एक लढाई आहे आणि त्याच्यासाठी माझं इतकं बोलणं आहे की सर्वांनी इथे येऊन उपस्थित होऊन त्यांनी आपली उपस्थिती दाखवावे आणि इथे येऊन प्रोत्साहित करावे सगळ्यांना. आणि तसेच जे स्टुडंट वर्ग आहे, ज्यांच्यात जे नवयुवती वर्ग आहे, म्हणजे जसं जे जॉबसाठी जे आज रात्रंदिवस जीवाचं रान करत आहे, ज्यांना जॉब नाही आहे, असेही न्यू जनरेशनचे यंग जनरेशन पण येथे येऊन इथे उपस्थिती आपली दाखवून जावे. आणि सर्व महिलांनी, घरेलू महिलाही असली, कोणतीही महिला, पूर्ण परभणी शहराचे महिलांनी इथे मोठ्या संख्येने यावे, ही माझी अपील आहे सर्वांची.